आज सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी आसनगाव येथील जोंधळे कॉलेज येथे ठाणे ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने सिटीजन फर्स्ट पोलिसिंग मुद्देमाल हस्तांतरण व गुणगौरव सोहळा मोठ्या थाटामाटात व उत्साहात संपन्न झाला. सदर कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डॉक्टर DS स्वामी यांची विशेष उपस्थिती लाभली. या कार्यक्रमास्थळी प्रमुख अतिथीचे आगमन होऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर उत्कृष्ट कामगिरी केलेल्या अधिकारी, अंमलदार व त्या त्या पोलीस स्टेशनचे गुणगौरव व सत्कार ठाणे ग्रामीणचे अधीक्षक डॉक्टर स्वामी यांच्या हस्ते करण्यात आले. नंतर जिल्ह्यातील विविध भागातून आलेल्या नागरिकांना त्यांचा मुद्देमाल डॉक्टर स्वामी यांच्या हस्ते परत करण्यात आले. यामध्ये 1 करोड 18 लाख 977 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून यात सोने, चांदी व मोबाईल याचा समावेश होता. या कार्यक्रमास अप्पर पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण अमोल मित्तल, उपअधीक्षक आर्थिक गुन्हे ठाणे ग्रामीण संध्या राणी राजे भोसले, उपविभागीय अधिकारी मिलिंद शिंदे, उपविभागीय अधिकारी राहुल झालटे यांच्यासह ठाणे ग्रामीण पोलीस दलाच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व पोलीस स्टेशनचे निरीक्षक, पोलीस अधिकारी, अंमलदार, हवालदार, महिला पोलीस, पोलीस पाटील, पत्रकार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक अमोल मित्तल, उपविभागीय अधिकारी मिलिंद शिंदे व शहापूर पोलीस स्टेशनचे निरीक्षक मुकेश डगे यांनी विशेष मेहनत घेतली. न्यूज रिपोर्टर दीपक चंदे, MASHALNEWSnetwork. आज या कार्यक्रमामध्ये आपल्याला मुद्देमाल रिटर्न भेटला, त्याबद्दल आपण काय सांगाल?
माझं नाव सौ दीपाली अरुण चौधरी. मी राहणार आंबिवली गावची. काही म्हणजे असे भोंदूगिरी करणाऱ्या बाबांनी मला म्हणजे फसवणूक करून माझ्याकडून म्हणजे वस्तू फसवणूक करून घेऊन गेले आणि मग मी याची कंप्लेंट आपलं टिटवाळा पोलीस ठाण्या मांड्यामध्ये केली आणि त्यांनी माझं वस्तू मला व्यवस्थित आणून दिले आणि मिळवून दिली. त्याबद्दल मी पोलीस मांडे, टिटवाळा पोलीस स्टेशन मांडे सहकार्य पोलीस सहकार्यांचं मनापासून आभार मानते.
नमस्कार. ज्या गुन्ह्यांमध्ये 7 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा आहे, अशा गुन्ह्यांमध्ये आपल्याकडे न्यायसहाय्यक, वैज्ञानिक प्रयोगशाळा तज्ज्ञ यांच्या मार्फतीने घटनास्थळावर भेट देऊन जे काही घटनास्थळावर पुरावे आहेत ते अधिक सायंटिफिकरित्या जप्त करण्यासाठी, ते पुरावे गोळा करण्यासाठी शासन निर्णयानुसार आपल्याला आपल्या ठाणे ग्रामीण पोलीस दलाकरिता 2 फॉरेन्सिक व्हॅन उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तर या 2 व्हॅनबद्दल सांगायचं झालं तर एक व्हॅन जी आहे ती आपल्याला शहापूर उपविभागासाठी देण्यात आलेली आहे आणि दुसरी गणेशपुरी उपविभागासाठी देण्यात आलेली आहे. या 2 व्हॅनची किंमत जी आहे दोन्ही मिळून जवळपास 80 लाख रुपये किंमत आहे.
या प्रत्येक व्हॅनमध्ये इस्रायल टेक्नॉलॉजी वापरलेली आहे आणि इस्रायल टेक्नॉलॉजीचा वापर करून किट बसवण्यात आलेले आहेत, ज्याचा वापर करून घटनास्थळावरचे पुरावे सायंटिफिकदृष्ट्या गोळा केले जातील आणि या प्रत्येक किटची किंमत 20 लाख रुपये आहे. तर अशा प्रकारे सायंटिफिकदृष्ट्या पुरावे गोळा करून त्याद्वारे दोषसिद्धी, ज्याला आपण सामान्य भाषेत म्हणतो की शिक्षा, गुन्ह्याला शिक्षा लागणे, दोषसिद्धीचे प्रमाण वाढवण्यासाठी याची आपल्याला नक्कीच मदत होईल. तर अशा या ज्या दोन फॉरेन्सिक व्हॅन आहे त्याचा आज आपण आपले जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री स्वामी सर यांच्या हस्ते लोकार्पण करत आहोत. तर मी स्टेजवरती असिस्टंट केमिकल ॲनालायझर कल्पेश चंदने यांना या ठिकाणी आमंत्रित करतो. कल्पेश चंदने, कल्पेश सर, मी माननीय पोलीस अधीक्षक श्री स्वामी सर यांना विनंती करतो की सरांनी शहापूर
आपण मोठ्या कष्टाने कमावलेल्या पैशातून किमती वस्तू घेतो, दागिने घेतो आणि दुर्दैवाने ते चोरीला जातात. परंतु ठाणे ग्रामीण पोलीस दलाने मेहनत करून वेगवेगळ्या गुन्ह्यातील आरोपी अटक करून आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुन्ह्यातील रिकव्हरी, गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करणं, आरोपीला कबूल करणं हे खूप कठीण आणि जिकिरीचं काम असतं आणि त्यामध्ये ठाणे ग्रामीण पोलीस दलाला चांगल्या प्रकारे यश आलेलं आहे. आणि आपण गेल्या काही महिन्यात 1,18,92,977 रुपयाचा किमती मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे. त्यामध्ये 42,04,943 रुपयाचे सोन्या चांदीचे दागिने आहेत. 54,59,957 रुपयाचे मोबाईलवर इतर वस्तू आहेत आणि CAR पोर्टलवरून 21,38,077 रुपयाचा एकूण मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे. त्यामध्ये मुद्देमाल हस्तगत केल्यानंतर माननीय न्यायालयाच्या आदेशाने आपण तो तक्रारदारांना परत करत असतो आणि आज रोजी आपण माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर DS स्वामी साहेब यांच्या हस्ते आपण तो तक्रारदारांना हस्तांतरण करणार आहोत. सर्वप्रथम मी वाशिंद पोलीस ठाण्याचे गुन्हा क्रमांक 39/25 मध्ये 2,68,383 रुपयाचा सोन्या चांदीचे दागिने, त्यामध्ये अंगठी व सोन्याची लगड आणि इतर दागिने आहेत. तर मी तक्रारदार श्री रवींद्र कातोड उंबरगोड यांना स्टेजवर आमंत्रित करतो. कृपया त्यांनी स्टेजवर यावे आणि.